राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. राज्यातील पंचवीस I T I मध्ये प्रशिक्षणासह रोजगार. केंद्र सरकार देणार छोट्या औषध कंपन्यांसाठी पाचशे कोटीचा निधी. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढी एक ऑगस्ट रोजी सर्व जिल्हा परिषदेच्या शाळेत पालक सभेचे आयोजन. लातूर जिल्ह्यातील कोराळी ग्रामपंचायत शिवसेनेच्या ताब्यात. दोन हजार एकोणीसचा वर्ल्ड कप खेळायचाच, एस श्रीशांत. ग्रामपंचायतीचा सर्वत्र निकाल जाहीर. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्यातील पंचवीस I T I मधून राज्य सरकार उद्योगाभिमुख प्रशिक्षण बॉश कंपनीच्या सहकार्याने देणार आहे. यासाठी बॉश कंपनीशी राज्य सरकारने नुकताच सामंजस्य करार केला. हा करार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झाला. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री विनोद तावडे, राज्यमंत्री रवींद्र वायकर, कौशल्य विकास व उद्योजकता विभागाचे प्रधान सचिव एस एस संधू, उच्च व तंत्रशिक्षण विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर संजय चहांदे, व्यावसायिक शिक्षण सहसचिव रा गो जाधव, व्यावसायिक शिक्षण आणि प्रशिक्षण संचालक पी एन नाईक आदी यावेळी उपस्थित होते. प्रमुख उद्योग समूहांच्या सहकार्याने राज्यातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या गुणवत्ता वाढीसाठी राबविण्यात येणाऱ्या कार्यक्रमाअंतर्गत हा करार झाला. बॉशचे commercial plant head H B Thontesh आणि I T आयचे प्रतिनिधी म्हणून नाशिक I T आयचे प्राचार्य एम एस सकोर यांनी सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या. मुख्यमंत्र्यांच्या जर्मनी दौऱ्यादरम्यान हॅनोव्हर येथील उद्योग व्यापार मेळाव्यात मुख्यमंत्र्यांनी बॉश उद्योग समूहाच्या पदाधिकाऱ्यांशी याबाबत चर्चा केली होती. या चर्चेनंतर बॉश उद्योग समूहाने महाराष्ट्रातील पंचवीस I T I मध्ये रोजगाराभिमुख प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्याचा प्रस्ताव बॉश या कंपनीने स्वीकारला होता. अभियांत्रिकी क्षेत्रातील या प्रशिक्षित तरुणांना आपल्या उद्योगात रोजगार देण्याचेही कंपनीने मान्य केले होते. त्यानुसार कंपनीतर्फे हा रोजगाराभिमुख प्रशिक्षण कार्यक्रम राबवून प्रशिक्षित उमेदवारांना रोजगार मिळवून देण्यात येणार आहे. राज्यातील पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप योजनेअंतर्गत कार्यरत पंचवीस शासकीय I T I मध्ये हा कार्यक्रम राबविण्याचे निश्चित करण्यात आला आहे. या अभ्यासक्रमासाठी पाच हजार रुपये शुल्क आकारण्यात येणार असून त्यापैकी पाचशे रुपये नोंदणी शुल्क उमेदवाराने भरावयाचे आहे. उर्वरित चार हजार पाचशे रुपयांचे कर्ज बॉश कंपनी बँकेमार्फत उपलब्ध करून देणार आहे.
औषध निर्मिती क्षेत्रातील लघु व मध्यम कंपन्यांना अर्थपुरवठा करण्यासाठी केंद्र सरकारने वेगळा पाचशे कोटी रुपयांचा निधी स्थापन करण्याचा निर्णय घेतला. औषध उत्पादन वाढवताना या कंपन्यांना निधी अपुरा पडल्यास त्याचा पुरवठा केला जाईल. यामुळे देशांतर्गत औषध उत्पादनाला गती मिळेल असा विश्वास औषध उद्योग सचिव व्ही के सुब्बराज यांनी व्यक्त केला. या निधीला सरकारने औषध निर्मिती अद्ययावत निधी असे नाव दिले असून त्यासाठी पाचशे कोटी रुपये सरकार देणार आहे. एखाद्या बँकेच्या माध्यमातून या निधीतून लघु व मध्यम औषध उत्पादक कंपनीला अर्थपुरवठा करण्यात येणार आहे. उत्पादनाची गुणवत्ता सुधारणे आणि उत्पादन प्रणाली अद्ययावत करणे यासाठी हा वित्त पुरवठा करण्यात येणार आहे. देशातील औषध निर्मितीची स्थिती सुधारावी यासाठी काय करता येईल याचा आढावा घेण्यासाठी गेल्या महिन्यात स्थापन केलेल्या कृती दलाने या निधीचा कल्पना केंद्रीय रसायने व खते मंत्री अनंत कुमार यांच्यासमोर मांडली होती. त्यानुसार हा निधी स्थापन होणार आहे. याचबरोबर घाऊक औषधे धोरणाविषयी कॅबिनेट नोट लवकरच सादर करण्याची तयारी औषध निर्मिती विभागाने सुरू केली आहे. केंद्र सरकार औषध निर्मितीला चालना देण्यासाठी यावर्षी सहा फार्मा पार्कना मंजुरी देण्याचा विचारात आहे. यासाठी एकशे ऐंशी कोटी रुपये गुंतवणूक अपेक्षित आहे. या पार्कमधून औषध निर्मिती मोठ्या प्रमाणावर होईल अशी अपेक्षा आहे. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी एक ऑगस्ट रोजी सर्व पालकांनी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षकांची भेट घ्यावी. नांदेड जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद शाळेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शैक्षणिक गुणवत्ता वाढ अभियान राबविण्यात येत असून शनिवार दिनांक एक ऑगस्ट रोजी जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांमध्ये वर्गनिहाय पालक सभा घेऊन विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेविषयी चर्चा करण्यात येणार आहे. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांसह पालकांनी उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा परिषदेच्या वतीने करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मंगलाताई गुंडले व शिक्षण सभापती संजय बेळगे यांच्यासोबत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी शैक्षणिक गुणवत्ता वाढी संदर्भात चर्चा केली असता पालक सभा घेऊन मुलांमध्ये शैक्षणिक सुधारणा होत आहेत की नाही याबाबत मूल्यमापन करण्यात यावे असे त्यांनी सांगितले. यानुसार जिल्ह्यातील दोन हजार दोनशे पंचेचाळीस जिल्हा परिषद शाळेतून शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने या पालक सभा शनिवार दिनांक एक ऑगस्ट रोजी घेण्यात येणार आहेत. या दिवशी सर्व पालकांनी या सभेस उपस्थित राहावे असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी केले. आपल्या जिल्ह्यातील काही शिक्षकांनी मागच्या वर्षी मुलांची खूप चांगली तयारी करून घेतली आहे. त्या उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शिक्षकांच्या येत्या पंधरा ऑगस्ट रोजी ग्रामपंचायतीत सन्मान करण्यात येणार आहे. तर उर्वरित अप्रगत मुलांची गुणवत्ता सुधारल्यानंतर चौदा नोव्हेंबर रोजी त्या शिक्षकांचा, तर यानंतरही काही मुले अप्रगत राहिली तर त्यांच्यात सुधारणा झाल्यानंतर चौदा एप्रिल दोन हजार सोळा रोजी उर्वरित शिक्षकांचा सन्मान करण्यात येणार आहे. जिल्ह्यात बावीस जून ते सात जुलै दोन हजार पंधरा या कालावधीत मुलांची आकलन क्षमता तपासण्यात आली होती. यात मुलांना बेरीज वजाबाकी येते का, मुलांना लिहिता वाचता येते का याची पाहणी करण्यात आली होती. यानुसार मुलांमध्ये खरोखर सुधारणा होत आहेत का याची चर्चा या सभेत करण्यात येणार आहे. या निमित्ताने सर्व शिक्षकांशी पालकांनी चर्चा करणे गरजेचे असून मुलाची गुणवत्ता सुधारण्याच्या दृष्टीने पालकाकडून शिक्षकांची काय अपेक्षा आहे हे समजून घ्यावे. तसेच आपला मुलगा अप्रगत वाटत असेल तर त्यांना जादा वेळ देऊन शिकवण्याची गरज असेल तर शिक्षकांशी बोलून वेळ ठरवावी. नांदेड जिल्हा परिषदेच्या वतीने आज दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी जिल्हा परिषदेतील सर्व मुलांची एक दीर्घोत्तरी परीक्षा घेण्यात येणार आहे. हे पेपरही पालकांनी स्वतः पाहावेत. तसेच पालकांनी रोज थोडा वेळ घरी मुलांसाठी अभ्यासासाठी वेळ द्यावे असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी श्री काळे यांनी केले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale, Heart shape chocolate, lip shape chocolate, happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate, ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट, ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. निलंगा तालुक्यातील कोराळी ग्रामपंचायतीवर परंपरागत असलेले काँग्रेसचे वर्चस्व मोडीत काढीत शिवसेनेने आपला भगवा फडकावीत सरपंचपदी कल्पना गायकवाड तर उपसरपंचपदी रावसाहेब आकडे यांना विराजमान केले. कोराळी ग्रामपंचायत गेल्या वीस वर्षापासून काँग्रेसच्या ताब्यात होती. पंचायत समितीचे माजी सभापती नागनाथ पाटील यांच्या वर्चस्वाला शह देत शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शेषराव ममाळे यांच्या नेतृत्वाखाली सेनेने निवडणूक लढविली. यात काँग्रेसचा दारुण पराभव करीत अकरा सदस्यांच्या ग्रामपंचायतीवर निर्विवाद वर्चस्व मिळवले. अध्यासी अधिकारी म्हणून विस्तार अधिकारी ए बी गायकवाड, तलाठी राठोड, ग्रामसेवक महानोर यांनी काम पाहिले. यावेळी शेषराव ममाळे, प्रताप आकडे, सुनील बिराजदार व ग्रामस्थ उपस्थित होते.
I P L spot fixing प्रकरणातून पुराव्याअभावी दोषमुक्त झालेल्या एस श्रीशांतला भारतीय क्रिकेट संघात परतण्याचे वेध लागले आहेत. श्रीशांतवर बीसीसीआयने घातलेली बंदी अद्याप उठवली नाही, तरी सुद्धा आगामी दोन हजार एकोणीसचा वर्ल्ड कप खेळायचे माझे स्वप्न आहे, असे श्रीशांतने म्हटले आहे. दोन हजार तेरा साली स्पॉट फिक्सिंग प्रकरणात अडकल्यानंतर श्रीशांतच्या खेळण्यावर बीसीसीआयने बंदी घातली आहे. अडीच वर्षापूर्वी माझ्यावर फिक्सिंगचा आरोप करण्यात आला, पण यात माझा कुठलाच सहभाग नव्हता. मी अडीच वर्ष शांतपणाने न्यायासाठी वाट पाहिली, त्याचे फळ मला मिळाले. आता केवळ माझे एकच स्वप्न आहे, ते म्हणजे भारतासाठी दोन हजार एकोणीसचा विश्वचषक खेळायचा आणि तो जिंकायचा. भारतीय संघात पुन्हा आगमन करणे कठीण असले तरी मला विश्वास आहे. देशांसाठी खेळणारा व वर्ल्ड कपमध्ये खेळणारा मी केरळमधून दुसरा खेळाडू असल्याची आठवणही श्रीशांतने करून दिली. कोर्टाच्या निर्णयानंतर मी मैदानावर सराव करायला सुरुवात केली असून सध्या मी वीस टक्के फिट असल्याचं शंभर टक्के फिट होण्याकडे मी लक्ष केंद्रित केलंय. बीसीसीआयने बंदी उठवली नाही, मग सराव कुठे केला, या प्रश्नावर बोलताना श्रीशांत म्हणाला, केरळ क्रिकेट असोसिएशन व्यतिरिक्त येथे अन्य मैदान आहेत, त्या ठिकाणी मी सराव केला. मला धावण्यासाठी केवळ पिच असलेले एक मैदान हवे आहे. माझी बीसीसीआयला विनंती आहे की सध्या मला क्लब स्तरावर क्रिकेट खेळण्याची त्यांनी परवानगी द्यावी. मोहालीत किंग्स पंजाब विरुद्ध खेळताना सट्टेबाजांना इशारा हवा यासाठी कमरेवरील टॉवेलचा वापर केला. यावर श्रीशांत म्हणाला, मला दिल्ली पोलिसांनीही हा प्रश्न विचारला होता, परंतु मला आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी क्रिकेट खेळताना पाहिले आहे त्यांना माहीत आहे की मी नेहमी टॉवेल लावूनच क्रिकेट खेळतो. पुणे वॉरियर्स विरुद्ध खेळताना मी टॉवेल लावून वीस धावा दिल्या, त्यावेळी यावर कोणी प्रश्नचिन्ह उपस्थित केले नाही. जर मला जास्तीच्या धावा द्यायच्या असत्या तर मी सुरुवातीलाच नो बॉल किंवा व्हाईट बॉल दिला नसता का, असा प्रश्न श्रीशांतने केला व आपण फिक्सिंगमध्ये नव्हतोच असे सांगितले. आज सर्वत्र ग्रामपंचायतीचा निकाल जाहीर झाला. बिजेवाडी ग्रामपंचायतीवर आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचा भगवा फडकला.
हो.
नवनिर्वाचित सदस्याचा सत्कार माजी आरोग्य सभापती प्रवीण पाटील चिखलीकर यांनी केला. ग्रामपंचायतीवर भगवान पाटील व दत्ता पाटील जाधव बंधूंचे वर्चस्व कायम, सात पैकी सात उमेदवार विजयी झाले. तर मुखेड तालुक्यातील सव्वीस पैकी चौदा ग्रामपंचायती काँग्रेसच्या ताब्यात आल्या आहेत. बेटमोगरा, जाम, दापका, गुंडोपन, सलगरा खुर्द, मोटरगा, तुपदाळ, जिरगा, बोमनाळी, बामणी, हसनाळ, डोंगरगाव, वळंकी, सावळी या ग्रामपंचायतीत माजी हनुमंतराव पाटील व माजी दिलीपराव पाटील बेटमोगरेकरांच्या नेतृत्वाखाली दणदणीत विजय मिळवून वर्चस्व सिद्ध केले. या दणदणीत यशामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाला उधाण. जिल्हा मजूर फेडरेशन पाठोपाठ तालुक्यातील ग्रामपंचायतीमध्ये आघाडी घेतल्यामुळे बेटमोगरेकर बंधूचे मुखेड मतदारसंघातील काँग्रेसचे वर्चस्व अधोरेखित झाले आहे. सर्वत्र त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पंजाब अतिरेकी हल्ल्यात गुरुदासपूरचे पोलीस अधीक्षक बलजीत सिंह शहीद. याकूब मेमनच्या दया याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात अठ्ठावीस जुलै रोजी सकाळी साडेदहा वाजता सुनावणी. राज्यसभेचे कामकाज उद्यापर्यंत तहकूब. पंजाबमध्ये हल्ला करणाऱ्यांपैकी एक महिला दहशतवादी असल्याची पंजाब पोलिसांनी दिली माहिती. ब्रिक्स बँकेचे पहिले कर्ज चीनी चलनात वितरित होणार. आजचा सुविचार: मनुष्य हा स्वभावतः एक राजकारणी प्राणी आहे. आजचे हवामान अंदाज अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस आहे. ढगाळ वातावरण आहे. उद्या दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंधराचे हवामान अंदाज सत्तावीस डिग्री सेल्सिअस ते तीस डिग्री सेल्सिअस राहील. अंशतः ढगाळ वातावरण राहील. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. राज्यातील पंचवीस I T I मध्ये प्रशिक्षणासह रोजगार. केंद्र सरकार देणार छोट्या औषध कंपन्यांसाठी पाचशे कोटीचा निधी. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढी एक ऑगस्ट रोजी सर्व जिल्हा परिषदेच्या शाळेत पालक सभेचे आयोजन. लातूर जिल्ह्यातील कोराळी ग्रामपंचायत शिवसेनेच्या ताब्यात. दोन हजार एकोणीसचा वर्ल्ड कप खेळायचाच, एस श्रीशांत. ग्रामपंचायतीचा सर्वत्र निकाल जाहीर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.